मला एका गोष्टीचा आनंद वाटतोय की साधारणतः पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या, इच्छुकांच्या यादीमध्ये गणेश थिगळ्यांचा सुद्धा नंबर आहे. आणि यावेळेला मी पाहिलंय, कधी नव्हती ती भावकी सगळी आज थिगळे परिवारची एकत्र झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि विशेष म्हणजे खंडू थिगळ्यांनी आज सुपारी फोडली नाही. माझी त्यांना विनंती एवढीच राहणार आहे की शेवटपर्यंत गणेशाच्या मागे उभं राहा. आज आपण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची उपस्थिती, पुरुषांची उपस्थिती आहे. वेळेची अवेळ झाली की माणसाला थांबायला तयार नाही. महिलांना माहिती असतात तर स्वयंपाकाची वेळ झाली, लहान मुलांची वेळ झाली असते, दूध काढणाऱ्यांची वेळ झालेली असते आणि साधारणतः 2-2.5 तास थांबायची आता कॅपॅसिटी कुणाची राहिली नाही, कारण ऑनलाईन जग झालं. आता आपण पत्रिका छापत नाही, व्हॉट्सअपवर टाकतो. काही दिवसांना ऑनलाईन शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम होईल, हळूहळू ती गर्दी कमी होत जाईल. त्यामुळं कुठलाही कार्यक्रम वेळेमध्ये जर संपन्न झाला तर त्याची मजा राहते. आज आशीर्वादाचं अजिरण झालेलं आहे, त्यामुळे अधिकचा वेळ घालून मी अधिकचा वेळ आपला कुणाचा घेत नाही. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गणेश थिगळे हा अतिशय गोडवा माणूस आहे. सगळ्यांच्या सुखदुःखात उपस्थित राहायचं. गेली 25-30 वर्षे माझा त्याचा जवळचा संबंध आहे. अनेक व्यवसायामध्ये त्याचा माझा संबंध आला, परंतु या माणसाचा पक्ष मला अजून कळला नाही राजू. सर्व गुण संपन्न, सर्व पक्षीय अशा प्रकारचा एक वेगळा वेगळा नेता आहे. आता पुढं काय काय होतं माहीत नाही. आरक्षण कुठलं निघतं, गट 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 बदलले जातात का, ह्या बऱ्याच प्रक्रिया आहेत. परंतु तीव्र इच्छुक असणारा हा माणूस आहे. कारण या साखरपुडा समारंभाच्या निमित्तानं सगळ्या.
पक्षातली सगळ्या प्रकारचे नेते मंडळी या ठिकाणी आली पाहिजे याची दक्षता मात्र गणेशनं फार बारकाईने घेतली. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण उपस्थित राहिला. आता मी त्यांच्या गावात राहिला आहे, बरोबर आहे खंडूशेठ? आता कोण मान्य करून घेतं की नाही मला माहीत नाही. त्यामुळे त्यांचा एक जवळचा स्नेही या नात्यानं आपल्या सर्वांचं स्वागत तर करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आपल्या वैवाहिक जीवनाची वाटचाल सुरू केलेल्या वधूवरांना त्याची वाटचाल जी आहे सुखाची, समाधानाची, भरभराटीची जावी ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. परत एकदा आपल्या सर्वांचं.